मागच्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण महाराष्ट्राची बोलीभाषा असलेल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. बऱ्याच वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर मराठी भाषेला हा मान मिळाला. वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे देण्यात येणारा हा अभिजात भाषेचा दर्जा काही निकषांची पूर्तता केल्यावरच दिला जातो. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी केंद्र सरकारने काही निकष ठरविलेले आहेत, जसे की भाषा किमान दीड ते दोन हजार वर्षे जुनी असावी. त्या भाषेत समृद्ध ग्रंथ व साहित्य परंपरा असावी. साहित्य मूळ त्याच भाषेतील असावे, अनुवादित नसावे. भाषेचा प्रवास अखंडित असावा, तसेच प्राचीन व आधुनिक भाषेतील नाते सुस्पष्ट असावे. आत्तापर्यंत मराठीसह इतर अकरा भारतीय भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे.